नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जागर स्त्री शक्ती फाउंडेशन संस्था सांगली कोल्हापूर महिला विभाग पाहणाऱ्या, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या सुप्रिया सुनील शिंदे यांचा आज आपण जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचं खूप स्वागत.
Thank you.
तुम्ही आता सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहात. सामाजिक क्षेत्र म्हणजे तुमचा जीव की प्राण झालंय, कारण तुमचं काम इतकं मोठं आहे की बरंच काम तुम्ही समाजासाठी करत असता.
हो, ते आहे.
तर याची आवड कशी निर्माण झाली?
आता आवड म्हटलं तर ती लहानपणापासूनच सामाजिक कार्याची आवड होती. ॲक्च्युली एक जेव्हा मी माहेरी होती तेव्हा एक 3-4 वर्षाची असताना एक आजी आमच्या कॉलनीत येत होत्या. त्या भाजी विकायच्या आणि जाताना असंच आई काहीतरी द्यायची की त्यांना हे चपाती भाजी किंवा पोळी भाजी काहीतरी देऊन ये. दिल्यानंतर ती आजी एक आशीर्वाद द्यायची की देव तुझं भलं करो. आणि ते डोक्यात फिट झालं की हां, आपण दुसऱ्याला मदत केली की देव आपलं भलं करत जातो. आणि त्या तत्वानी राहत आले. ती म्हणजे जे रक्तात गुण असतो ना, ती गोष्ट झाली. आणि गेली 30 वर्ष तरी हे सुरूच आहे की सामाजिक कार्य म्हणजेच आपलं आयुष्य असं मी वाहून घेतलंय स्वतःला.
तर आता तुम्हाला ह्या सामाजिक कार्यातून लोक कशी आहेत किंवा त्यांना कोणती मदत करायची हे तुम्हाला कळतं आणि तुम्ही ती मदत करता सुद्धा. बरेच कार्यक्रम तुम्ही राबवता, तर याबद्दल तुम्हाला पुरस्कार सुद्धा मिळालेत, तर काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर. ॲक्च्युली पुरस्कारासाठी आपण काम करत नसतो.
नाही.
तर एक म्हटलं ना, ह्या पृथ्वीवर आपण जन्माला आलो आहोत, या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो. म्हणून निदान एक खारीचा वाटा प्रत्येकाने उचलावा असं माझं प्राथमिक मत आहे. आता सध्या समाजात अनाथ मुलं आहेत, वृद्ध वयस्कर लोक आहेत, ज्यांची मुलं परदेशात शिकतात पण आई वडिलांची जबाबदारी घेऊ शकत नाहीत, ती लोकं अनाथाश्रमात राहतात, जे प्रेमाला मायेला मुकलेली असतात. शिवाय आत्ता नुकतंच आम्ही एक 2 वर्षापूर्वी एक उपक्रम राबवतोय, त्यामध्ये बेघर महिला आहेत की ज्यांना कोणीही नातेवाईक वगैरे नाहीत, त्या महिला अशाच भटकत असतात. आज स्त्री संरक्षण ही काळाची गरज झाली आहे आणि त्या महिलांच्या संरक्षणासाठी आपण एक उपक्रम राबवत असतो. पण हे आपण त्यांना आयुष्यभर तरी देऊ शकत नाही. जेवढं आमच्या परीने होईल तितके आम्ही मदत करत असतो. तर माझं एक कळकळीची विनंती होती की समाजातल्या प्रत्येकाने आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो असं म्हणून ह्या गोष्टी कराव्यात. म्हणजे वृद्धाश्रम, अनाथाश्रम, मुकबधीर शाळा, अपंग मुले ह्यांना वर्षातून एकदा तरी आपल्या व्यापातून वेळ काढावा. म्हणजे त्यांच्यापेक्षा आपण किती सुखी जीवन जगतोय आणि याची आपल्याला जाणीव होईल असं मी पर्सनली सांगेन.
एक वृद्धाश्रमासाठी सुद्धा तुम्ही रोटी डे साजरा केला होता व्हॅलेंटाईन डेला.
हो, बरोबर.
व्हॅलेंटाईन डेला वेगळा असतो, तर एक तुम्ही रोटी डे साजरा केला होता, तर हा विचार तुमच्या मनामध्ये कसा आला?
केला, हा. बरोबर. आता कसं झालं, ही ॲक्च्युली परदेशी संकल्पना आहे की Valentine day, rose day, teddy day.
तर हे ते प्रेमी युगलांच्या गोष्टी असतील असं मी म्हणेन. पण एक माझं प्रामाणिक मत आहे की भुकेलेल्या अन्नाचा घास, मग त्यासाठी आपण काय करू शकतो, ह्या कन्सेप्ट सारख्या डोक्यात फिरत असतात. मग सहज आम्ही हे जे डे तुमचे झाले त्यावेळेला व्हॅलेंटाईन डे हा कॉलेजच्या मुलामुलींसाठी आणि रोटी डे हा आपल्यासाठी, म्हणजे भुकेलेला एक घास. आणि तो आम्ही समाजातले जे गोरगरीब मुलं आहेत, अगदी वीटभट्टी कामगारांची मुलं असतील किंवा जे भिकारी लोक फिरतात त्यांची मुलं असतील, त्यांना आम्ही अन्नधान्य देऊन तो डे आम्ही साजरा केला. तो आमच्यासाठी व्हॅलेंटाईन डे पेक्षा मोठा डे होता असं मी प्रामाणिक म्हणेन.
तर हे सगळं करत असताना सामाजिक कार्य म्हटलं की त्याच्यासाठी पूर्ण वेळ द्यावा लागतो आणि कुटुंबाकडे कुठंतरी दुर्लक्ष होतं, तर ती सांगड कशी घालता तुम्ही?
आता ऍक्च्युली माझ्या माहेरचाही पाठिंबा तेवढाच आहे आणि सासरमध्ये माझ्या दोन्ही मुली छोट्या आहेत, पण मिस्टरांचा मोठा सपोर्ट लाभला की तू चल मी आहे. आणि ह्या सपोर्टवर, कारण आजकाल कसं होतं, स्त्री पुढे चालली की ते प्रत्येकाला बघवतंय असं नाही आणि मेन म्हणजे पुरुषांचा इगो आडवा असतो. पण माझ्या नवऱ्याची खंबीर साथ आहे म्हणून एवढं कार्य करतेय. आणि मेन म्हणजे मुलींचा सपोर्ट असतो की माझ्या मुलींचे गेली 11 वर्ष दोघींचेही आम्ही वाढदिवस अंधशाळेमध्ये केक कटिंग करून त्या मुलांना खाऊ वाटप करून साजरा करतो. म्हणजे जे फॅड असतं केक कट करा आणि हॉटेलला जेवायला जावा, ते अजून आमच्या मुलांच्यामध्ये तरी आम्ही रुजवलेलं नाहीये, कारण मला ती पिढी चांगली घडवायची आहे. म्हणजे हे बाकीच्या मुलांनी सुद्धा तो एक संकल्प पकडावा असं म्हणून आम्ही ते एक जनजागृती म्हटलं तरी चालेल, ते एक बायकडू मी मुलांना देते आतापासून.
म्हणजे चांगले संस्कार मुलांवर घडायला पाहिजेत.
व्हायला पाहिजेत.
तर तुम्ही आता हे सगळं करताय, तर सामाजिक कार्य करणं सोपं नसतं, पूर्ण वेळ तिथं द्यायला लागतो आणि घराकडे थोडं का असेना दुर्लक्ष होतं, पण पाठीशी मी आहे, तू खंबीरपणे लढ असं म्हणणारे तुमचे मिस्टर आहेत. मग ह्याबरोबरच तुमच्या या सामाजिक कार्यामध्ये कोणी कोणी सहभाग घेतला, कोणी मदत केली?
सामाजिक कार्यात सहभाग म्हणला तर माझं अख्खं कुटुंब, माझे आई बाबा, माझे सासरे, सासूबाई ॲक्च्युली होत्या, त्यांना आवड होती पण त्या एक 7 वर्षापूर्वी गेल्या. माझ्या 2 चिमण्या ज्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे, कारण एका स्त्रीचं निम्मं मन मुलांच्यात अडकलेलं असतं आणि निम्मं बाहेर असतं, तर त्या सपोर्ट करतात म्हणून मी बाहेर जाऊ शकते. आणि बाहेरचं म्हणालात तर तुमच्यासारखी माध्यमं जी आमची पब्लिसिटी करतात, आमच्या कार्याचा गौरव करतात, त्यातून 4 लोकांना या गोष्टींची ओळख होते. आणि आता समाजात एक गोष्ट बिंबवली जाते की सामाजिक कार्य करायला पाहिजे आणि ह्यासाठी तुमचाही खूप मोठा सपोर्ट मिळतो, कारण प्रेसची सोबत असल्याशिवाय कुठेही पब्लिसिटी होत नाही.
हो. होत नाही.
हे माझं स्वतःचं मत मी सांगतेय त्याबद्दल.
मग आता हा आयुष्याचा तुमचा प्रवास आणि सामाजिक कार्य काय सांगाल याबद्दल?
आयुष्याचा प्रवास म्हणजे ॲक्च्युली लग्नाच्या अगोदरपासून सामाजिक कार्याची आवड होती. शिवाय कॉलेजमध्ये असताना कॉलेजचा CR म्हणून मी एक 5 वर्ष काम केलं, तेव्हा सुद्धा आम्ही अगदी मंदिर, महालक्ष्मी मंदिर साफसफाई असू दे, अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी जे महालक्ष्मी मंदिराच्या आजूबाजूला चपलांचा ढीग पडलेला असतो ते गोळा करण्याची सुद्धा आम्ही कामं केली. वृक्षारोपण दरवर्षी करत असतो. कोविडच्या ज्या 3 वर्षाचा जो बिकट काळ आला त्यामध्ये धान्य डोनेट करणं, अन्नधान्य डोनेट करणं किंवा अगदी डेड बॉडी डिस्ट्रॉय करायची कामंसुद्धा आम्ही ग्रुपच्या माध्यमातून केलीत. इव्हन कोविड संपायच्या वेळेला लास्ट स्टेजला मला कोविड झालं. मग त्यावेळेला फॅमिलीतून खूप पुश झालं की बस आता मुलं लहान आहेत, नको करू हे. पण लिटरली 15 दिवस क्वारंटाईन घरीच झाले. 16व्या दिवशी शाहूपुरी पोलीस स्टेशनला जाऊन 300 धान्याचे किट वाटले. म्हणजे ते एक धगधगती आग होती जी बसून देत नव्हती. ते 15 दिवस घरी गेले, 16व्या दिवशी तिथे जाऊन ते काम केलं.
केलं. मग घरच्यांचा सपोर्ट ह्या सगळ्यासाठी होता तुम्हाला.
आहे, हो,
सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना तुमच्या आयुष्यात असा कोणता प्रसंग घडला का जो की तुम्ही कधीही विसरू शकत नाही?
आता प्रसंग म्हणला तर एक चांगला अनुभव पण आहे आणि एक वाईट म्हणता येईल. कारण 2019ला पूरपरिस्थिती गंभीर होती. कोल्हापूर सांगलीला भयानक पूर आला होता. तेव्हा ॲक्च्युली हरिपूरमध्ये जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या पलीकडे एक फॅमिली होती. त्या ॲक्च्युली जॉईंट फॅमिली 12 लोक होते. त्या लेडीजचे सासरे 3 दिवसापूर्वी डेथ झाले होते. जेव्हा रेस्क्यू टीम येत होती, आता हरिपूरच्या ब्रिजच्या कशा आहेत, जर रेस्क्यूची बोट पुढे गेली तर पाण्याच्या फ्लोनी बोट मागे येते, म्हणजे स्ट्रेट पुढे जाता येत नाही पुलावरून. तर ते 3 दिवस तिथे डेड बॉडी होती. त्या डेड बॉडी बरोबर लहान 4 मुलं आणि मोठी 6 लोकं एका फॅमिलीत अडकून होते. त्या लेडीजचा मला रात्री 11च्या दरम्यान फोन आला. दुसऱ्या दिवशी सकाळी 5ला आपली रेस्क्यू टीम तिथे पोहोचली आणि त्यांना बाहेर काढलं आणि तिथेच त्यांच्या कन्वेच्या एरियामध्ये डेड बॉडी डिस्ट्रॉय केली आणि ते सगळे वाचले. जवळपास 3 दिवस फक्त 3 बिस्किटच्या पुड्यावरती 12 लोक त्या डेड बॉडी सहित त्या कुटुंबात होते. म्हणजे ही गोष्ट मी अजूनही विसरली नाही आहे. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आम्ही एका केअर सेंटरमध्ये गेलो होतो तिथे कोविडमध्ये आई गेली आणि 2 जुया मुली होत्या. म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेला त्यांची आई गेली, त्या मुलीनं केअर सेंटरमध्ये दाखल केलं. वडील बाहेरगावी जॉबला असतात. लिटरली त्या मुली जन्मल्यापासून ते 2 वर्ष बाबा त्यांचे पैसे पाठवत होते. जेव्हा माझ्या मुलीचा बड्डे करायला आम्ही तिथे गेलो, त्या मुलींना त्या मॅडम घेऊन आल्या केक कटिंगच्या वेळेला. जवळपास 300 लोक आहेत तिथे. एक अर्ध्या तासाचं फक्त त्यांच्याशी जमलेले जे ऋणानुबंध, जेव्हा ते कटिंग झालं, खाऊ वाटप झालं आणि मी निघतेय, मी गाडीत बसताना त्या 2 चिमण्या आल्या. 3 वर्षाच्या त्या मुली, तिने येऊन डायरेक्ट मला मिठी मारली आणि अक्षरशः माझ्यातली एक आई जागी झाली आणि मला माझे अश्रू थांबवता आले नाहीत. म्हणजे ज्या मुलाला आईचं प्रेम मिळालं नाही ते मूल आईच्या मायाला कुठेतरी तरसतंय. म्हणजे माझ्या मुलीचा बर्थडे सार्थकी झाला त्या दिवशी असं मी म्हणेन. आणि आता सध्या सुद्धा लिटरली गेल्या एक 4-6 महिन्यात दर महिन्याला जाऊन मी त्यांना भेटून येते. म्हणजे एक कर्तव्य म्हणून नव्हे तर एक माझ्यातली आई तिथे जागी होत असते.
एक आई म्हणून.
त्यामुळे एक चांगला आणि एक वाईट म्हटलं तरी चालेल.
वाईट प्रसंग.
हे दोन्ही अनुभव मी ह्या ह्याच्यातले मोठे प्रसंग सांगेन.
आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला त्यासाठी खूप धन्यवाद.
स्पीड न्यूजने नुकतंच महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरवले. त्याबद्दल मी स्पीड न्यूजचे मनापासून आभारी आहे, कारण तुम्ही प्रेरणा दिल्यामुळे आम्ही आणखीन काम करण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळत जाते. धन्यवाद.